मुरबाड तालुक्यातील शाळेतील विद्यार्थ्यांना शिक्षण घेत असताना शैक्षणिक साहित्य उपलब्ध व्हावे यासाठी ग्रीन सोल फाउंडेशन यांच्या माध्यमातून जिल्हा परिषद शाळा खुटारवाडी व खोपिवली येथील विद्यार्थ्यांना मोफत शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. खोपिवली ग्रामपंचायत सदस्य मुकुंद कराळे, गोपाळ गोंडिवले व मोरेश्वर मोहपे यांनी ग्रीन सोल फाउंडेशन यांच्याशी संपर्क साधून या फाउंडेशनच्या माध्यमातून जवळपास दोनशे विद्यार्थ्यांना दप्तर व चप्पल, बसण्यासाठी चटई मोफत देण्यात आली. जिल्हा परिषद शाळा खुटारवाडी येथील इयत्ता पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांना व जिल्हा परिषद शाळा खोपवली येथील इयत्ता पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्यांना हे शैक्षणिक साहित्य मोफत वाटप करून सामाजिक बांधिलकी जपण्यात आली. मुकुंद कराळे यांच्या सहकार्याने खोपवली ग्रामपंचायत हद्दीतील विद्यार्थ्यांना नेहमीच शैक्षणिक साहित्य मिळण्यासाठी प्रयत्न होत असतो. या कार्यक्रम प्रसंगी ग्रामपंचायत सरपंच चंद्रकांत वाघ, पत्रकार सुधाकर वाघ, खोपवली ग्रामपंचायत सदस्य मुकुंद कराळे, किसन वाघ, पांडुरंग वाघ, वरिष्ठ शिक्षक शशिकांत डोहळे, जिल्हा परिषद शाळा खोपवली मुख्याध्यापक सुधीर घिगे तसेच शिक्षक, विद्यार्थी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.